समर्थ रामदास कृत आनंदभुवनी. जन्म दुःखे जरा दुःखे नित्य दुःखे पुन्हा पुन्हा, संसार त्यागणे जाणे आनंदवन भुवनी. वेदले चित्त जाणावे रामवेधी निरंतरी, रागे हो वितरागे हो आनंदवन भुवनी. संसार ओढिता दुःखे ज्याचे त्यासीच ठाऊके, परंतु एकदा जावे आनंदवन भुवनी. न सोसे दुःख ते होते दुःख शोक परोपरी, एकाकी एकदा जावे आनंदवन भुवनी. कष्टलो कष्टलो देवा पुरे संसार जाहला, देह त्यागास येणे हो आनंदवन भुवनी. जन्म ते सोसिले मोठे अपाय बहुतापरी, उपाय धाडिले देवे आनंदवन भुवनी. स्वप्नी जे देखिले रात्री ते तैसेची होतसे, हिंडता फिरता गेलो आनंदवन भुवनी. हे साक्ष देखिले दृष्टी किती कल्लोळ उठिले, विघ्नघ्ना प्रार्थितो गेलो आनंदवन भुवनी. स्वधर्मा आड जे विघ्ने ते ते सर्वत्र उठिले, लाटिली कुटिली देवे दापिली कापिली बहु. विघ्नांच्या उठिला फौजा भीम त्यावरी लोटला, घरडिली चिरडली रागे रडविली बडविली बळे, हाकिली टाकिली तेने आनंदवन भुवनी. हाक बोंब बहु झाली पुढे कत्थल मांडले, खवळले लोक देवांचे मुख देवीची उठिला. कळेना काय रे होते आनंदवन भुवनी. स्वर्गची लोटली जेते रामगंगा महानदी, तीर्थासी तुळना नाही आनंदवन भुवनी. ग्रंथी जे वर्णिले मागे गुप्त गंगा महानदी, जळात रोकडे प्राणी आनंदवन भुवनी. सकळ देवची या साक्षी गुप्त उद्दंड भुवने, सौख्याशी पावणे जाणे आनंदवन भुवनी. त्रैलोक्य चालिले तेथे देव गंधर्व मानवी, ऋषी मुनी महायोगी आनंदवन भुवनी. अकरा अकरा बहु अकरा काये अकरा कळीचिना, गुप्त ते गुप्त जाणावे आनंदवन भुवनी. त्रैलोक्य चालिल्या फौजा सौख्य बंद विमोचने, मोहीम मांडली मोठी आनंदवन भुवनी.
सुरेश उठला अंगे सूरसेना परोपरी. विकटे कर्कशे येणे शस्त्रपाणी महाबळी. देव देव बहुदेव नाना देव परोपरी. दाटणी जाहली मोठी आनंदवनभुवनी. दिक्कप्ती चालले सर्वे नाना सेना परोपरे. वेष्टीत चालले सकळे आनंदवनभुवनी. मंगळे वाजती वाद्ये महागना समागने. आरंभी चालला पुढे आनंदवनभुवनी. सारभे राखिले माघे तेने रागेची चालिला. सर्वत्र पाठीशी फौजा आनंदवनभुवनी. अनेक वाजती वाद्ये ध्वनी कल्लोळ उठिला. छबीने डोलती ढाला आनंदवनभुवनी. विजय दिस जो आहे ते दिसी सर्व उठती. अनर्थ मांडला मोठा आनंदवनभुवनी. देवची तुष्टला होता त्याने भक्तीस भुलला. सांगितो क्षोभला दुःखे आनंदवनभुवनी. कल्पांत मांडिला मोठा म्लेच्छ दैत्य बुडावया. कैपक्ष घेतला देवी आनंदवनभुवनी. बुडाले सर्वही पापी हिंदुस्थाने वळावले. अभक्ताचा क्षयो झाला आनंदवनभुवनी. पूर्वी जे मारिले होते तेची आता वळावले. कोपला देवदेवांचा आनंदवनभुवनी. त्रैलोक्य गांजिले माघे विवेकी ठाऊके जना. कैपक्ष घेतला रामे आनंदवनभुवनी. भीमची धाडला देवे वैभव धाव घेतली. लांगूळ चालले पुढे आनंदवनभुवनी. येथून वाढिला धर्मू रामधर्मे समागमे. संतोष मांडला मोठे आनंदवनभुवनी. बुडाला औरग्या पापे म्लेच्छे संहार जाहला. मोडिला मांडिला क्षेत्रे आनंदवनभुवनी. बुडाले भेदभावहिते नष्ट चांडाळ पातकी. ताडिले पाडिले देवे आनंदवनभुवनी. गळाले पळाले मेले झाले देशधडी पुढे. निर्मळ जाहली पृथ्वी आनंदवनभुवनी. उदंड झाले पाणी स्नान संध्या करावया.
जप तप अनुष्ठाने आनंदवनभुवनी. नाना तपे पुनश्चरणे नाना धर्मे परोपरी. गांजली भक्ती हो मोठी आनंदवनभुवनी. लिहला प्रत्ययो आला मोठा आनंद जाहला. चाडता वाढता प्रेमे आनंदवनभुवनी. बंड पाषांड उडाले शुद्ध अध्यात्म वाढले. राम करता राम भोगता आनंदवनभुवनी. देवालये दीपमाळा रंगमाळा बहुविधा. पुसिला देवदेवांचा आनंदवनभुवनी. रामवरदायिनी माता गर्द घेऊनी उठिली. मर्दिली पूर्वीचे पापी आनंदवनभुवनी. प्रत्यक्ष चालली राया मूळ माया समागमे. नष्ट चांडाळ ते खाया आनंदवनभुवनी. भक्ताशी रक्षले मागे आतही रक्षिले पहा. भक्तासी दिधले सर्व आनंदवनभुवनी. आरोग्य जाहली काया वैभवे सांडिले सीमा. सार सर्वस्व देवांचे आनंदवनभुवनी. देव सर्वासी भक्तांना देव भक्त दुजे नसे. संदेह तुटला मोठा आनंदवनभुवनी. देव भक्त एक झाले मिळाले जीव सर्वही. संतोष पावले तेने आनंदवनभुवनी. सामर्थ एष कीर्तीशी प्रतापे सांडिली सीमा. सार सर्वस्व देवांचे आनंदवनभुवनी. राम करता राम भोगता राम राज्य भूमंडळी. सर्वस्व मीच देवाचा माझा देव कसा म्हणू. हेच शोधूनी पाहावे राहावे निश्चली सदा. सार्थक श्रवणे होते आनंदवनभुवनी. वेदशास्त्र धर्म चर्चा पुराणे महात्मे किती. की वक्ते नूतने जीर्णे आनंदवनभुवनी. गीत संगीत सामर्थ्य वाद्यकल्लोळ उठिला. मिळाले सर्व अर्थार्थी आनंदवनभुवनी. वेद तो मंद जाणावा सिद्ध आनंदभुवनी. आतून महिमा तेथे आनंदवनभुवनी. मनासी प्रचिती आली शब्दी विश्वास वाटला. कामना पुरती सर्वी आनंदवनभुवनी. येथून वाचता सर्वे ते ते सर्वत्र देखती. सामर्थ्य काय बोलावे आनंदवनभुवनी.
उदंड ठेविले नामे आपसुस्तीची मांडिली. ऐसे हे बोलणे नाही आनंदवनभुवनी. बोलणे वाऊगे होते चालिणे पाहिजे बरे. पुढे घडले ते सारे आनंदवनभुवनी. स्मरले लिहले आहे बोलता चालता हरी. काय होईल पाहावे आनंदवनभुवनी. महिमा तो वर्णवेना विशेष बहुता परी. विद्यापीठ ते आहे आनंदवनभुवनी. सर्व सध्या कळा विद्या न भूतो न भविष्यती. वैराग्य झाले सर्व आनंदवनभुवनी. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.